त्यांचं सांगणं म्हणणं आहे की आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्या पत्रकारांनाही आतमध्ये जाऊ देत नाहीयेत असं म्हणणं त्यांचं आहे. आपण आता डीसीपी साहेबांची आपण इथे वाट बघणार आहोत की नेमकं इथे आता ऍक्शन मोड महाराष्ट्राची युवा शक्ती, महाराष्ट्राची नारी शक्ती आणि तुम्ही पाहतायत महाराष्ट्र शक्ती. तर मी कांदिवली या परिसरामध्ये आलो आहे आणि आपले हे सुप्रसिद्ध आपण हे पाहू शकता टाइम्स ऑफ इंडिया असं नाव दिलेलं जातं आणि इथे कांदिवलीतील सुप्रसिद्ध दर्गा धार्मिक स्थळ हाजी मलंग या दर्गाकडे इथे खूप मोठे नागरिक इथे उपस्थित झालेले. याच्या मागचं कारण असं आहे की इथे बीएमसी म्हणजे महानगरपालिकेने न जनतेला सांगून कसली नोटीस न देता इथे कारवाई करण्यात आली आहे आणि इथे सगळ्यांचे नागरिकांचे जाहीर निषेध इथे करतायत. नेमकं तुम्ही हे सगळा परिसर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने आणि थोड्या वेळ अगोदर इथे चक्का जाम आंदोलन इथे करण्यात आलं, रस्ता रोक आंदोलन करण्यात आलं आणि तरी इथे बीएमसी काही ऐकत नाहीये असं नागरिकाचं म्हणणं आहे. तर आपण जाणून घेणार आहोत की काय नेमकं काय काय प्रकरण आहे आणि काय इथे कुणाच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम केलं जातंय, कोण याच्या मागचं षडयंत्र कोण आहे, आपण हे जाणून घेणार आहोत. तर कोण इथं कोण आपण बोलणार आहेत आपण बघूया. तर इथे काही इथे मुस्लिम नागरिक आता
दरगाह आज से बनी हुई नहीं है, दरगाह कई साल से बनी, हमारे माँ बाप नहीं पैदा हुए थे, उसके पहले से दरगाह बनी हुई थी। और जो ये तोड़ने का हक उनका नहीं है, ये हक उनका तोड़ने का है नहीं। पहले हमको मुसलमान को पूछना चाहिए था कि दरगाह तोड़ना चाहिए कि नहीं तोड़ना चाहिए। ऐसा अचानक आके तोड़ के दिए ना, अब उसकी भरपाई करके दो। अभी हमको दरगाह बना के चाहिए, हम कुछ नहीं जानते, बिना नोटिस का किया हुआ है। हम नोटिस लेके करे थे, बनाए थे दरगाह को।
ये आपको कभी पता चला कि ये ऐसा होने वाला है?
अभी सुबह में मालूम पड़ा, सुबह 10 बजे, सुबह 10 बजे मालूम पड़ा है। क्यों करे, क्या वजह से करे, क्या तकलीफ थी तुमको दरगाह से?
जबकि हम लोग सब कुछ है।
हाँ? हम लोग परमिशन लेके बनाए थे ना, क्यों करे ये वजह, क्या हो सकती है?
और जबकि 1985 का दरगाह चालू, यहाँ पे किसी का घर नहीं था, कुछ भी नहीं था, वो दरगाह थी जाके।
सब छोड़ के हाँ?
जबकि 2000 के बाद से वहां पे वो झोपड़ी बनी और एक दिन में कल वो सर्वे किया उन्होंने और एक दिन में कौन सा नोटिस, जो बगैर नोटिस के वो लोग ने बीएमसी वाले ने तोड़ा है। ये किस बात का, किसने, जो दीक्षा पाटिल उन्होंने किया है। दीक्षा पाटिल, दीक्षा पाटिल।
ज्याप्रमाणे तुम्ही पाहू शकतात की इथे मुस्लिम बांधवच असं नाहीयेत की सर्व सार्वजनिक इथे बांधवांचं आपलं उपस्थिती आपल्याला दिसत आहे. आणि धार्मिक स्थळ म्हणलं की एकाच येत नाहीये तर सर्व बांधव इथे एकत्रित येताना आपल्याला दिसतात आणि पोलीस प्रशासन इथे यांना आत जाऊ देत नाहीये. काय कारण आहे आणि आत आतमध्ये कोणी कोणी आहेत आता सध्या तुमचे?
सब करके गए. आतमध्ये आमचे जे वडील आहे, दोन चार जण ते वरती गेले आहेत. हा, कोण आहे? पठाण शेख. पठाण शेख गेले, त्या वार्ता चालू आहे वरती. रशीद आहे आणि सर्वजण आहे.
आतमध्ये फक्त चौघ पाच जणांना आतमध्ये जाऊ दिलेलं आहे आणि तिथली कारवाई असं थांबली, तिथली कारवाई थांबली आहे का नाही अजून?
आता तर थांबली, आता माहित नाही मला, आम्ही तर सध्या खाली आहे, आम्हाला काहीच माहित नाही की थांबली आहे की काय. आम्ही तर खालीच आहे सध्या आता.
त्याप्रमाणे आता आपण अजून थोड्या वेळाने आपण पाहणार आहोत की नेमकं काय इथं घडणार आहे आणि आपण आतमध्ये पण जाणार आहोत आणि आतमध्ये जाऊन सविस्तरपणे बीएमसी अधिकारी जो आहे त्यांच्याशी आपण थेटपणे आपण प्रश्न विचारणार आहोत की नेमकं तुम्ही बिना नोटीस हे कारवाई कशा प्रमाणे तुम्ही पाहू शकतात की इथे कांदिवली या परिसरामध्ये एकदम जोराची इथे गर्दी दिसलेला आहे आणि आपण इथे या दरग्याची जी सविस्तरपणे माहिती यांना माहिती आहे, आपण त्यांना जाणून घेऊया नेमकं काय आहे.
नमस्कार दोस्तों, जैसा कि मैं बताना चाहता हूं कि कांदिवली और ये समता नगर के पुलिस थाने के अंतर्गत आता है, जिस तरह से दरगाह तोड़ने की बात आई है, क्या कुछ कहना चाहते हैं?
हमारी ये डिमांड है कि बीएमसी वाले ने आज आए हैं और तोड़क कार्रवाई किए हैं। ये बगैर परमिशन के, बगैर दिखावे के हमारे को किसी चीज का पुरावा नहीं दिया गया, ना हमारे को बताया गया कि दरगाह क्यों तोड़ी जा रही है, दरगाह तोड़ रहे हैं या छत तोड़ रहे हैं। ये अतुल भातकर के सौजन्य से हमारे को छत डाला गया था, शेड का काम, उसको तोड़ के बीएमसी का काम है कि तोड़ करके ले जाना, मगर वो तोड़ के पीछे खदान में फेंक रहे हैं। और हम दरगाह के मुतवल्ली तो एक केयर टेकर हूं मैं 30 साल से देख रहा हूँ, दरगाह की देखभाल कर रहा हूँ। वहाँ पे खादिम को रखे भी है, सब कुछ हो रहा है सब अच्छे से, हिंदू मुसलमान की भावना वहाँ पे जुड़ी हुई है और हम भंडारा भी करते हैं, सब लोग आते हैं पूरे कांदिवली से।
जैसे कि अतुल भातकर जी ने इस काम जो पत्रे का काम आपको करवा के दिया है, उनके नेतृत्व के नीचे ये काम हुआ है, तो आपने उनको कॉल किया था कि नहीं?
हाँ,
उनके पीए जो उनके अधिकारी रहेंगे, जो उनके कार्यकर्ते रहेंगे, आपने उनको कॉल किया था कि नहीं?
कॉल किए थे मगर वो कहीं बाहर है।
दरगाह का काम उन्होंने नहीं करके दिया है, शेड का काम करके आया।
शेड का काम कर, दरगाह के शेड का काम उन्होंने करके दिया है। बाकी दरगाह का जो काम है, हमारे ग्रुप के लड़के लोग, हमारे सभी लड़के लोग मिल करके वो दरगाह का काम बना रहे हैं।
आप क्या कहना चाहते हैं?
उन्होंने अतुल भातकर ने शेड डाले और वो साहब का भी हम बोल रहे हैं कि अतुल भातकर का शेड डाला हुआ है, इसको मत तोड़ो। हमारे दो आदमी वहाँ पे दरगाह के पास है, तो उनकी भी नहीं सुनवाई हो रही है।
बीएमसी वाले ने आपको नोटिस दिया था कि नहीं?
नहीं दिया गया, नोटिस वगैरह कुछ नहीं दिया गया कोई भी चीज का। हमारे
ये आपको कभी पता चला कि ये बीएमसी ने इधर कार्रवाई की थी?
आज सुबह 10 बजे मालूम पड़ा, 10 बजे मालूम पड़ा कि ऊपर बीएमसी की कार्रवाई चालू है। पुलिस वाले ने पूरा गेट बंद कर दिया, हम लोग को ऊपर जाने भी नहीं दिया गया।
एक एक बहन बेटी बोलेंगे तो हम क्या आपसे सवाल करेंगे उसका जवाब आपने तो अगर चलना नहीं तो हम क्या कर पाएंगे?
अंदर कितने जन को जाने दिया अभी जब?
अच्छा, अभी आपकी क्या मांग बताइए?
बड़ी मुश्किल से जब डीसीपी सीनियर साहब आए तब दो जन अंदर गए हैं, सिर्फ दो ही जन गए। हमारे जो ग्रुप में जुड़े हुए हैं, जो दरगाह का काम करते हैं, राजा भाई, वो गए हैं और एक दस्तगीर शेख गए हैं, दो ही जन अंदर गए हैं। और
बीएमसी की कार्रवाई अभी रुकी है या चालू है?
यहाँ पे अभी तक तो चालू ही है, मगर अब अभी भी बाहर बीएमसी वाले नहीं आए हैं।
तोड़ा किसने?
और वहां पर कितना फाइट हुआ, कितना कुछ बहस हुआ बीएमसी वालों से, तब जाके अभी नेता लोग भी आए हैं, हमारे हमारे एरिया के नेता हैं, उनके वजह से रुका गया थोड़ा काम, मगर फिर से चालू है काम.
बीएमसी ने। आपने इसके पहले आपको नोटिस दिया गया?
इस वजह से हम लोग ने एक क्राउड, हमारे समाज के हिंदू मुसलमान भाई जो एकता है, सब लोग आकर के यहाँ पे रोड बंद किए, तब जाके हमारे को मजबूरन सहायता मिली कि सब लोग आने के बाद में आप मीडिया आई है, आप लोग के सौजन्य से भी जो भी होगा।
ज्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की बीएमसीची इथे दादागिरी सर्वसामान्यावरतीच का, असा प्रश्न आता मोठा निर्माण झालेला आहे. आणि इथे जेणेकरून धार्मिक स्थळ आपल्याला इथे धार्मिक स्थळ
जैसा तोड़े हैं बीएमसी वाले,
देखिए, सबको मैं बताना चाहता हूँ, ये महिलाओं की पीड़ा है, उनका ये कहना है, ये देखिए वो समाज के लोग, उनका ये कहना है कि जैसा मुंबई महानगर पालिका के डिपार्टमेंट ने उसी तरह से हमारा दरगाह तोड़ा, वैसा बना के दिया।
म्हणजे एकाचाच नसतो, तर सर्व सार्वजनिकांचा असतो. आणि सार्वजनिक इथे म्हणजे एक हिंदू म्हणून नाही तर मुस्लिम सर्व धर्म एकत्र वेगवेगळ्या धर्माचे इथे एकत्रित झालेले आहेत. आणि थोड्या वेळ अगोदर तुम्ही पाहू शकता की इथे आता रस्ता रोक आंदोलन इथे करण्यात आलं होतं, चक्का जाम आंदोलन आपण याला म्हणूया.
हमें कोई केस नहीं करना है, ना हमारे कोई लड़ाई लड़ना है, हमें दरगाह चाहिए, हमारी दरगाह बना के कोई लड़ाई नहीं।
आणि प्रमाणे इथे एका अगोदर दोन जणांना फक्त आतमध्ये जाऊ दिलेला आहे आणि इथली कारवाई अजून थांबलेली आहे.
सबको मैं आपको बताना चाहता हूँ।
त्यापुढे आपण काय अजून काय होणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. आणि नेमकं बीएमसी अधिकारी आहेत तरी कोण आहे, बिना परमिशन बिना नोटीसच्या कारवाईनुसार हे डायरेक्ट आपली कारवाई करतायत. आणि इथे सर्वसामान्य माणसं इथे थांबलेले आहेत आणि पोलीस प्रशासन इथे आपल्याला काय इथे चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देत आहे, पण असे बीएमसी अधिकारी इथे काही ऐकत नाहीये असं सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. तर आपण अजून पुढे जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहत आहात Maharashtra shakti News.
आपका नाम क्या है?
मी समीर कोतवाल, धन्यवाद. त्यांचं सांगणं म्हणणं आहे की आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्या पत्रकारांनाही आतमध्ये जाऊ देत नाहीयेत असं म्हणणं त्यांचं आहे. आपण आता डीसीपी साहेबांचीही आपण इथे वाट बघणार आहोत की नेमकं इथे आता ऍक्शन मोड थांबवण्यात आलेली आहे. हा, पोलीस प्रशासन आपल्याला चांगल्या पद्धतीने कॉर्पोरेट करतायत आणि नेमकं जे काही इथे नागरिकांचं जे काही जाहीर निषेध इथे मोठ्या प्रमाणात होत आहे, तर आपण नेमकं काय आहे आणि काय नाही आता पत्रकारांना मध्ये आत कसल्याही पद्धतीने जाऊ देत नाहीयेत, तर आपण त्यामध्ये बघू.